बेरोजगार तरुण गुन्हेगारीकडे वळू नयेत, योग्य वयात त्यांच्या हाताला काम मिळावे यासाठी पुढाकार घेत पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या संकल्पनेतून रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याला सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींनी प्रचंड प्रतिसाद दिला. शेकडो तरुणांना या रोजगार मेळाव्यात नोकऱ्या मिळाल्या. कायदा सुव्यवस्था सांभाळतानाच युवकासाठी मदतीचा हात द्यावा या हेतूने Nanded Police दलाने त्यासाठी झटून प्रयत्न केले. मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, हैदराबाद, तेलंगणा, आंध्र प्रदेशसह राज्यभरातील शंभर कंपन्यांनी रोजगार मेळाव्यात हजेरी लावली होती. या मेळाव्यासाठी आठ हजार सातशे बेरोजगारांनी ऑनलाईन नोंदणी केली होती, तर रोजगार मेळाव्यात येऊनही असंख्य युवकांनी नोंदणी केली. या रोजगार मेळाव्यात तब्बल अकरा हजार नोकऱ्यांची संधी मिळू शकेल असे नियोजन करण्यात आले होते. पोलीस कवायत मैदानावर झालेल्या या रोजगार मेळाव्यात टेंट, कूलर आणि जेवणाची व्यवस्थाही करण्यात आली होती. दहावी बारावीपर्यंत शिक्षण घेतलेल्या युवकांना योग्य वयात काम मिळावे, हे तरुण योग्य वयात कामास लागल्यास गुन्हेगारीकडे वळणार नाहीत या हेतूने या रोजगार मेळाव्याचे आयोजन केल्याची प्रतिक्रिया पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी दिली.
The package will be the fifteen and we have the every month, every six months have the appraisal and as.
माझं नाव राणा मोरे आहे. मी परभणीचा आहे. मी आज इथं मिशन उडान अंतर्गत नांदेड येथे आयोजित भव्य रोजगार मेळावा येथे आलेलो आहे. या इथं मला सिलेक्शन झालेले talent Nexa service limited private कंपनीमध्ये पुणे येथे. तर यासाठी मी सर्वांचे आभार मानतो आणि एस पी सरांचे आभार मानतो.
काय इंटरव्ह्यू मध्ये काय काय सांगितलं?
इंटरव्ह्यूमध्ये माझी विचारपूस केली, येशील का, आणि टॅलेंट बघितलंय, स्किल्स बघितले आणि शिक्षण.
हा, तुझं शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण दहावी झालेलं आहे. दहावी झालेलं आहे.
दहावीमध्ये?
हो.
हा उपक्रम कोणी आयोजित केला आणि त्याच्याबद्दल तुला काय वाटतं?
नांदेड जिल्ह्याचे अ, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी भ- खूप चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि अ, असा कोणीही उपक्रम आतापर्यंत केला नसेल. आणि नांदेड जिल्हा पोलिसांनी सर्वात आधी म्हणजे हा उपक्रम हा.
बेरोजगारांना रोजगार.
तू नोकरीच्या शोधात केव्हापासून होता?
मी नोकरीच्या शोधात म्हणजे एक दोन वर्षापासून होतो मागील. तर अविनाश सरांच्या कृपेमुळे मला आज या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि चांगली नोकरी सुद्धा भेटलेली आहे.
साठी आले होते. एम जी एमला माझं ॲडमिशन आहे. तर हा जो प्रोग्राम आहे नांदेडमधला जो मेळावा आयोजन केलेला आहे, तर त्यातमध्ये मला खूप म्हणजे फायदेशीर ठरला, कारण माझं ॲमेझॉन कंपनीमध्ये सिलेक्शन झालं हैदराबादला. तर अ, त्यामध्ये एक्सपिरियन्स माझा खूप छान होता, कारण अ, तिथे आम्हाला इंटरव्ह्यू घेतला, कसा तुम्हाला जॉब कसा पाहिजे वगैरे वगैरे. तर अ, हे जे प्रोग्राम आहे त्याचा मला खूप लाभ झाला. So thank you, thank you so much.
कोण केलं हे आयोजित?
पोलीस म्हणजे नांदेडचे पोलीस जे आहेत त्या त्यांच्यातर्फे हा प्रोग्राम आयोजित करण्यात आलेला होता. सो मला इथून अ, चांगला अ, म्हणजे बेनिफिट झालं मला. So thank you, thank you so much.
किती सेल?
मी अ, इथली अ, म्हणजे देगलूर आहे माझं गाव आणि लोणाळ.
नाव
सानिका गंगाधर मेदने.
नाव नाव
सानिका गंगाधर मेदने.
मेटे.
मेदने.
मेटे.
नोकरीच्या शोधामध्ये होती का काय, कसं की अचानक लागलं?
हो, म्हणजे माझं बी सी ए सध्या अ, झालेलं आहे रिसेंटली, तर मी जॉब शोधत होते. सो मला एक नांदेड न्यूज नेटवर्कच्या याच्यामुळं इन्स्टावरून मला इथलं म्हणजे भेटलं की हे असं असं आहे.
काय काय काय
अ, म्हणजे नांदेडमध्ये एक मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे.
बेरोजगार रोजगार मिळाला.
हो, तर अ, मी इथं आले आणि कंपनी म्हणजे अ, खूप जागी इंटरव्ह्यू दिले, तर लास्टला माझं ॲमेझॉन कंपनीमध्ये झालं सिलेक्शन.
हेलो, मेरा नाम है अर्शिया तबस्सुम. जैसे कि आप सबको पता है, मैं नांदेड़ से बिलोंग करती हूँ और जैसे आप सबको पता है कि आज तीन मई को नांदेड़ जॉब से मेला पुलिस प्रशासन ने जो एक बहुत बड़ा एक मौका दिया है नौजवान लोगों को और बेरोज़गार लोगों को, जिससे मैं भी जिससे मैंने भी यहाँ पर सब पार्टिसिपेट किया है और मुझे भी जॉब मिली है, ऑफर लेटर मिला है मुझे भी. ये एक बहुत अच्छा स्टेप है एक प्रोग्रेस करने के लिए नौजवानों के लिए. मैं बहुत बहुत शुक्रिया अदा करती हूँ पुलिस प्रशासन का और.
सर, पहले तो मैं कहना चाहूँगा पुलिस वालों का बहुत बहुत शुक्रिया, क्योंकि इन्होंने उड़ान मेला रखा है और जो भी बेरोज़गार थे उनके लिए बहुत अच्छी संधि है. उनको रोज़गार मिल रहा है, जॉब मिल रही है, जो भी कुछ भी मिल रहा है. लेकिन जो कुछ भी मिला है हमारे भाई बहन को भी हमारे साथ लेके आया हमें, और जो भी बेरोज़गार है वो सब लोग इधर आए वाले हैं. बहुत अच्छी, बहुत ज़्यादा गर्दी है इधर और सभी के लिए कि एक अपॉर्चुनिटी मिली है जॉब के लिए. जो भी है अभी तक बेरोज़गार घर पे जो भी बैठे हुए थे उनके लिए कुछ ना कुछ किया है हमारे प्रशासन ने, हमारे पुलिस वालों ने, समझो पुलिस प्रशासन ने जो भी किया है वो उनके लिए बहुत बहुत शुक्रिया और उनका अभिनंदन करते जो भी इतना अच्छा हुआ है, मेला हुआ इतना सक्सेसफुल अच्छा हुआ है एकदम. मेरा एजुकेशन बारहवीं पास है और अ, मुझे अमेज़ॉन के अंदर जॉब मिली है, मतलब सिलेक्शन हो गया है.
आ- आज जे जे भव्य रोजगार मेळावा आम्ही नांदेडमध्ये पोलीस हेडक्वार्टरमध्ये घेत आहोत, त्यामध्ये शंभर कंपनी अ, जवळपास पार्टिसिपेट करत आहे आणि आमच्याकडे इलेवन थाउजंड असा वेकन्सी आम्ही फुलफिल इतके जॉब देऊ शकतो, इतकी कॅपॅसिटी आहे सध्या. आणि चांगली स्टू स्टुडंटची टर्नआउट होत आहे. जवळपास आठ हजार सातशे असा ऑनलाईन नोंदणी आणि काही ऑफलाईन नोंदणी असा कॅन्डिडेटची टर्नआउट होत आहे. आणि आम्ही सर्व जे एक फॅसिलिटी आहे इथे दिलेला आहे, काउंटर्स आहे, जेवणची फॅसिलिटी आहे आणि फेज वाईजमध्ये आम्ही आत सोडत आहोत. ते चांगला एक नियोजन आहे आणि मला वाटतो की हा नांदेडकरांना एक संधी आहे की मल्टीनॅशनल कंपनी, नॅशनल कंपनीमध्ये ते जाऊन करिअरची सुरुवात करू शकतो आणि गुन्हेगारीपासून लांब होऊ शकतो, असा आमचे प्रयत्न आहे. प्रतिसाद खूप छान आहे, प्रचंड प्रतिसाद आहे. तुम्ही बघू शकतो ते आमचे सर्व स्टॉल्स फुल आहे. जवळपास शंभर कंपनीकडून सुद्धा खूप जास्त प्रतिसाद आहे आणि आम्ही सॅटिस्फाईड आहोत आतापर्यंत की चांगली एक नियोजन राहणार.
असे पुढे.
आमदार हेमंतभाऊ पाटील साहेब, तसेच माझे सहकारी विधानसभेची छान यांनी राबविलेलं आहे. खरं त्यांचं अभिनंदन करतो आणि शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये.
धन्यवाद साहेब. यानंतर दोन मान्यवर.